नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharati दोन हजार तेवीस निवड झालेल्या उमेदवारांना niyukti adesh देण्यात आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi पदभरती दोन हजार तेवीस परभणी जिल्ह्यातील निवड झालेल्या एक्क्याऐंशी उमेदवारांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत. बघा, परभणी जिल्ह्यातील निवड झालेल्या पंच्याण्णव उमेदवारांपैकी एक्क्याऐंशी उमेदवारांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत. या प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळविण्यात येते की परभणी जिल्हा आस्थापनेवरील talathi पदभरतीबाबत niyukti adesh प्राप्त न झालेल्या निवड यादीतील चौदा उमेदवारांना व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना काही अडचणी समस्या असतील तर सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांच्याशी संपर्क साधावा. विद्यार्थी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील उमेदवारांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत. राहिलेल्या जिल्ह्यातील उमेदवारांना लवकरच niyukti adesh देण्यात येतील. talathi पदभरतीमध्ये अमरावती आणि यवतमाळ विभागाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल जाहीर झालेले आहेत. त्याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. अमरावती विभागाचे पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी निवड झालेल्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहेत आणि यवतमाळ विभागाचे निवड झालेल्या उमेदवारांचे पंधरा मे दोन हजार चोवीसला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहेत आणि चौदा मे दोन हजार सॉरी सोळा मे दोन हजार चोवीसला प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहेत. सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.